तरुणतुलसीमाला कंधरं कंजनेत्रं सदयधवलहासं विठ्ठलं चिन्तयामि.
ध्येयं सदा परिभवग्नमभीष्टदोहं तीर्थास्पदं शिवविरिञ्चिनुतं शरण्यं भृत्यार्त्यं प्रणतपालभवाब्धिपोतं
वन्दे महापुरुषते चरणारविन्दं. वन्दे महापुरुषते चरणारविन्दं.
वन्दे महापुरुषते चरणारविन्दं.
श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री विठ्ठलाय नमः. श्री माता पितृभ्यां नमः.
श्री गुरुभ्यो नमः.
ॐ नमो भगवते वासुदेवाय. राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी. अध्याय आठवा प्रारंभ. बरोबर. अध्याय आठवा प्रारंभ. ओम श्री परमात्मने नमः.
अथाष्टमोऽध्यायः.
अर्जुन उवाच किं तद्ब्रह्म किमध्यात्मं किं कर्म पुरुषोत्तम अधिभूतं च किं प्रोक्त मधिदैवं किमुच्यते. मग अर्जुने म्हणितले, हा हो जी अवधारिले, जे म्या पुसिले ते निरूपिजो. सांगा कवण ते ब्रह्म काय सया नाम कर्म अथवा अध्यात्म काय म्हणिपे. अधिभूत ते कैसे
एताधिदैवते कवणासे हे उघड मी परियेसे ऐसे बोला.
अधियज्ञः कथं कोत्र देहेऽस्मिन् मधुसूदन प्रयाणकाले च कथं
ज्ञेयोऽसि नियतात्मभिः. देवादियज्ञतो काही कवन पायी देही हे अनुमानासी काही दिठी न भरे. आणि नियतांत करणी तू जाणी जशी देह प्रयाणी ते कैसे हे
शार्ंग पाणी परिसवा माते. देखा धवळारी चिंतामणीचा
जरी पहुडला होय दैवाचा तरी ओसनताही बोलतयाचा सोपून वचे. तैसे अर्जुनाची बोला सवे आले तिची म्हणतले देवे
ते परियेसे गाबरवे जे पुसिले तुआ किरीटी कामधेनूचा पाडा, वरी कल्पतरूचा आहे मांदोडा, म्हणून मनोरथ सिद्धीची चाडा तो नवल नोहे. श्रीकृष्ण कोपोनी ज्यासे मारी, तो पावे परब्रह्म साक्षात्कारी. मा कृपेने उपदेश करी, तो कैशा परी न पवेल.
जैसे कृष्णाच्या होई जे आपण, तै कृष्ण होई आपुले अंतकरण. ते दवा संकल्पाचे अंगण ओळखती सिद्धी.
परी ऐसे जे प्रेम, ते अर्जुनीचे आशी म्हणून तयाचे काम सदा सफळ.
निसीम.
या कारणे श्री अनंते, ते मनोगत तयाचे पुसते. होईल जाणून आई ते वगरून ठेविले. जे अपत्य थाने होनी निघे, तयाची भूकते मायेशी लागे. एरवी ते शब्दे काय सांगे, मग स्तन्य ते तेरी. म्हणून कृपाळुवा गुरुची आठाई, हे नवल नोहे काही. परी ते असो ऐका काही, जे देव बोलते झाले. श्री भगवानुवाच अक्षरं ब्रह्म परमं स्वभावोऽध्यात्ममुच्यते. भूतभावोद्भवकरो विसर्ग कर्म संज्ञितः. मग म्हणितले सर्वेश्वरे, जे आकारी एक होकरे, कोंदले असत न खेरे कवने काढी. एरवी सपुरपण तयाचे पाहावे, तरी शून्यचे नव्हे स्वभावे. वरी गगनाचे निपालवे गाळून घेतले. जे ऐसे परी विरुळे,
ये विज्ञानाची एक होळे, हलवले ही नगळे
ते परब्रह्म. आणि आकाराचे निजालेपणे, जन्मधर्माते नेणे, आकार लोपी निमणे नाही कही. ऐशी आपुलियाची सहज स्थिती, जया ब्रह्माची नित्यता असती, तया नाम सुभद्रापती अध्यात्म. मग गगनी जेवी निर्मळे, नेणो कैसी एके वेळे, उठती घन पटळे नाना वर्णे. तैसे अमूर्ती विशुद्धे, महदादी भूत भेदे, ब्रह्मांडाचे बांधे होची लागती. पै निर्विकल्पाची बरडी, फुटे आदी संकल्पाची विरुढी, आणि ते सवेची मोडून ये ढोंडी ब्रह्मगोळकांच्या.
तया एकाएकाचे भीतरी पाहिजे,
तो बीजाचाची भरिला देखिजे. माझी होती या जाती आणि जे लेख जीवा. मग तया ब्रह्मगोळकांचे अंशांश, प्रसवती आदी संकल्प समसाहस. हे असो ऐसी बहुवस सृष्टी वाढे. परी दुजे नवीन एकला, परब्रह्मची संचला, अनेकत्वाचा आला पुर जैसा. तैसे समविषमत्व नेणो कैसे, वायाची चराचर रचे. पाहता प्रसवती आयोनीचे लक्ष दिसती. येरी जीव भावाची पालविये, काही मर्यादा करू नये. पाहिजे कवन हे आघवे तव मूळ ते शून्य.
म्हणून
करता मुदल न दिसे, आणि देखी कारणही काही नसे, माझी कार्याची पैसे वाढो लागे. ऐसा करीते नवीन गोचरू, अव्यक्ती हा आकारू, निपजे जो व्यापारू तया नाम कर्म. अधिभूतं क्षरो भाव पुरुषश्चाधिदैवतम् अधियज्ञोऽहमेवात्र देहे देहभृतां वर.
आता अधिभूत जे म्हणिपे तेही सांगो संक्षेपे, तरी होय आणि हरपे अभ्र जैसे तैसे असते पण आहाच, नाही होई जे हे साच. जया ते रूपाने पाच पाच मिळून भूता ते अधिकरू असे, आणि भूत संयोगे तरी दिसे. जे वियोग वेळे भ्रंशे नामरूपाधिक, तया ते अधिभूत म्हणिजे. मग अधिदैव पुरुष जाणिजे, जेणे प्रकृतीचे भोगिजे उपार्जिले. जो चेतनेचा चक्षु, जो इंद्रिय देशीचा अध्यक्षु, जो देहास्तमानी वृक्षु संकल्प विहंगमाचा, जो परमात्माची परी दुसरा, जे अहंकार निद्रा निदसुरा, म्हणून ही स्वप्नीची आवर बारा संतोषिणे. जीव येणे नावे, जया ते आळविजे स्वभावे, ते अधिदैवत जाणावे पंचायतनीचे.
आता येची शरीर ग्रामी, जो शरीर भावाते उपशमी, तो अधियज्ञ येथगामी पंडुकुमारा.
हे अधिदैवाधिभूत तेही मी चिकीर समस्त, परी पंधरे किडाळा मिळत ते काय साके नोहे. परी ते पंधरे पण न मिळे, आणि किडाळाची आहे अंशा न मिळे, परी जव असे तयाचे निमिळे तव साकेची म्हणिजे. तैसे अधिभूतादि आघवे, हे अविद्येचे निपालवे, झाकले तव मानावे वेगळे ऐसे. तेची अविद्येची जवनिका पिटे, आणि भेदभावाची अवधी तुटे, मग म्हणो एक होऊन जरी आटे, तरी काय दोन्ही होती. पै केशांचा गुंडाळा, वरी ठेविली स्फटिक शिळा, ते वरी पाहिजे डोळा तव भेदली गमती. पाठी केश परवते नेले, आणि भेदले पण काय नेनो जाहले, तरी डाक देऊने सांगिले शिळे ते काही.
नाते अखंडची आयती,
परी संगे भिन्न गमली होती, ते सारी लिया मागवती जैसी का तैसी. तेवीची अहंभाव जाये, तरी ऐक्य ते आधीचे आहे, हेची साचे जेत होय तो अधियज्ञ मी. पैगा आम्ही तुझ सकळ यज्ञ कर्मज, सांगितले काजे काज मनी धरुनी. तो हा सकळ जीवांचा विसावा, नैष्कर्म्य सुखाचा ठेवा, परी उघड करुणी पांडवा दाविजत असे.
पहिलिया वैराग्येंधन परिपूर्ती, इंद्रियानळी प्रदीप्ती, विषय द्रव्यांची आहुती देवोनिया. मग वज्रासन तेची उर्वी, शोधोनी आधार मुद्रा बरवी, वेदिका रचे मांडवी शरीराच्या. ते संयमाग्नीची कुंडे, इंद्रिय द्रव्याचे निपवाडे, यशी जती उदंडे युक्ती घोषे. मग मन प्राण संयमू, हाची हवन संपदेचा संभ्रमू, येणे संतोष विजय निर्धर्मू ज्ञानानळू. ऐसे हे सकळ ज्ञानी समर्पे, मग ज्ञान ते ज्ञेयी हारपे, पाठी ज्ञेयाची स्वरूपे निखिल उरे. तया नावगा अधियज्ञो, ऐसे बोलिला जव सर्वज्ञो, तव अर्जुन अति प्राज्ञो तया पातले ते. हे जाणून म्हणितले देवे, पार्था परिसतु आहासी बरवे, या कृष्णाची या बोला सवे एरू सुखाचा झाला. देखा बालकाची या धनी धाईजे, का शिष्याची निजालेपणे होईजे, हे सद्गुरुची एकले निजानिजे का प्रसवतिया. म्हणून सात्विक भावांची मांदी, कृष्णांगी अर्जुना आधी, न समातसे परिबुद्धी सावरुनी देवे. मग पिकलिया सुखाचा परिमळू, की निवालिया अमृताचा कल्लोळू, तैसा कोवळा आणि रसाळू बोलू बोलिला. म्हणे परिसनयाची राया, ऐके बापा धनंजया, ऐसी जळो सरलिया माया, तेथ जाळी ते तेही जळे. अंतकाले च मामेव स्मरन् मुक्त्वा कलेवरं, यः प्रयाति समद्भावं याति नास्त्यत्र संशयः. जे आताची सांगितले होते अगाधियज्ञ म्हणितला जयाते, जे आधीची तया माते जाणून अंती, ते देह झोळ ऐसे मानुनी, ठेले आपण ते आपण होऊनी, जैसा मठ गगना भरुनी गगनीची असे.
हे प्रतितीची माझ घरी, तया निश्चयाची ओरी,
आली म्हणून बाहेरी नव्हेचिसे. ऐसे सभाय ऐक्य संचले, मीची होणे असता रचिले, बाहेरी भूतांची पाचही खवले नेनताची पडिली. आता उभे या उभेपण नाही जयाचे, मा पडलिया गहन कवन तयाचे, म्हणून प्रतितीचे पोटीचे पाणी न हाले. ते ऐक्याची आहे ओतिली, की नित्यतेची या हृदयी घातली, जैसी समरस समुद्री धुतली रुळेची ना. पै अथावी घट बुडाला, तो आत बाहेरी उदके भरला, पाठी दैवगत्या जरी फुटला तरी उदक काय फुटे.
ना तरी
सर्पे कवन सांडिले, का उबारेने वस्त्र फेडिले, तरी सांगपा काय मोडले अभिवा माझी. तैसा आकारू हा आहाच भ्रंशे, वाचवणी वस्तू ते साचलीची असे, तेची बुद्धी झाली विसकुसे कैसे ने आता.
म्हणून या परी माते अंतकाळी जाणत साते.
जे मोकलिती देहाते ते मीची होती. एरवी तरी साधारण उरी आदळलिया मरण. जो आठवू धरी अंतकरण तीची होईजे. जैसा कवनु एको काकुळती पळता पवन गती. दुपावली अवचिती कुहा माझी पडियेला. आता तया पडनया आरवते पडन चुकवावया परवते. नाही म्हणून तेथे पडावेची पडे. तेवी मृत्यूचे अवसरे एके. जे देऊनी जीवासमोर ठाके ते होणे मग न चुके भलतया परी. आणि जागता जव असिजे तव जेने ध्याने भावना भाविजे. डोळा लागत खेळू देखिजे तेची स्वप्नी. यम यम वापि स्मरण भावं त्यजत्यन्ते कलेवरं तं तमेवैति कौन्तेय सदा तद्भाव भावितः. तेवी जितेने अवसरे जे आवडोनी जीवी उरे तेची मरणाचे मेरे फार हो लागे. आणि मरणी जयाचे आठवे तो तेची गती ते पावे. म्हणून सदा स्मरावे मातेची त्वा. तस्मात् सर्वेषु कालेषु मामनुस्मर युध्यस्व मय्यर्पित मनोबुद्धिर् मामे वैश्यस्य संशयम्. डोळा जे देखावे का कानी हन ऐकावे मनी जे भावावे बोलावे वाचे ते आत बाहेरी आघवे मीची करुणी घालावे. मग सर्वी काळी स्वभावे मीची आहे. अर्जुना ऐसे जाहलिया मग न मरिजे देह गेलिया.
मा संग्रामू केलिया
भय काय तुझ तू मन बुद्धी साचेसी. जरी माझ्या स्वरूपी अर्पिसी तरी मातेची गा पावसी हे माझ माग.
हेची काहीसे आवरी होय
ऐसा जरी संदेह वर्ततो आहे तरी अभ्यासुनी आधी पाहे मग नव्हे तरी कोपे. अभ्यास योगयुक्तेन चेतसा नान्यगामिना परमं पुरुषं दिव्यं याति पार्थानुचिन्तयन्. येणेची अभ्यासीसी योगो चित्तासी करिपा चांगो अगा उपाय बळे पंगू पहाड ठाकी. तेवी सदभ्यासे निरंतर चित्तासी परमपुरुषाची मोहर लावी मग शरीर राहो अथवा जाऊ. जे नाना गती ते पावविते ते चित्तवरील आत्मयाते. मग कवन आठवी देहाते गेले की आहे. पैसरितेचे निओघे सिंधुजळा मिनले घोगे ते काय वर्तत आहे मागे म्हणून पाहू येती.
ना ते समुद्राची होऊनी ठेले
तेवी चित्ताचे चैतन्य झाले जे तयाता यात निमाले घनानंद जे. कविं पुराण मनुषासितार
मनोरणीया समनुस्मरेद्यः. सर्वस्य धातारमचिन्त्य रूप मादित्यवर्णं तमसः परस्तात्. जयाचे आकारा विनासने जया जन्मना निमने जे आघवेची आघवेपणे देखत असे.
जे गगनाहुनी जुने जे परमाणुहुनी साने
जयाचे निसन्निधाने विश्वचळे. जे सर्वाते याविये विश्व सर्व जेने जे हेतु जया बिये अचिंत्य जे. देखे वळंबा इंगळून चरे तेजी तिमिर न शिरे. जे देहाचे अंधारे चर्मचक्षुषी सुसडा सूर्यकणांच्या राशी. जो नित्य उदो ज्ञानियांसी अस्तमानाचे जयासी आडनाव नाही.
प्रयाण काले मनसा चलेन भक्त्या युक्तो योगबलेन चैव. भ्रुवोर्मध्ये प्राणमावेश्य सम्यक् सतं परं पुरुषमुपैति दिव्यम्. तया व्यंगवाने या ब्रह्माते प्रयाणकाले प्राप्ते
जो स्थिरावले चित्ते जाणोनि स्मरे. बाहेरी पद्मासन रचुनी उत्तराभिमुख बैसोनी जीवी सुख सुनी क्रमयोगाचे. आतु मिनले मनोधर्मे स्वरूप प्राप्तीचे प्रेमे आपे आप संभ्रमे मिळावया. आकळले नियोगे मध्यमा मध्य मार्गे अग्निस्थानवनी निघे ब्रह्मरंध्रा. तेथ अचेत चित्ताचा सांगातू आहाच वाणा दिसे मांडतू. जेत प्राणो गगना तू संचरे का. परी मनाचे स्थैर्य धरिला भक्तीच्या भावना भरला योग बळे आवरला सज्ज होऊनी. तो जडा जडा ते विरवितू भूतला माझी संचरतू. जैसा घंटा नादलयस्तु घंटेसीचे होय.
का झाकली घटीचा दिवा
नेने काय झाला केव्हा. या रीती जो पांडवा देह ठेवी तो केवळ परब्रह्म. जया परमपुरुषाचे नाम ते माझे निजधाम होऊन ठाके.
यदक्षरं वेदविदो वदन्ति विशन्ति यद्यतयो वीतरागाः. यदिच्छन्तो ब्रह्मचर्यं चरन्ति तत्ते पदं संग्रहेण प्रवक्ष्ये.
सकळा जाणणे जे लाणी ते जाणीवेची जे खाणी तया ज्ञानियांचे आयनी जया ते अक्षरू म्हणिपे. चंडवाते न मोडे ते गगनची की पुढे वाचून जरी होईल मी उडे तरी उरेल कैसे. तेवे जाणणे जे आकळिले ते जाणवले पणेची उमानले. मग नेणवेची तया म्हणितले अक्षर सहजे. म्हणून वेद वेद नर म्हणती जया ते अक्षर जे प्रकृतीसी पर परमात्मरूप.
आणि विषयांचे विष उलंडुनी जे सर्वेंद्रिया प्रायश्चित्त देवनी आहाती देहाची बैसोनी झाडातळी ते या परी विरक्त जयाची निरंतर वाट पाहात निष्कामासी अभिप्रेत सर्वदा जे जयाची आवडी न गणिती ब्रह्मचर्याची साकडी निष्ठुर होऊनी बापुडी इंद्रिये करीती ऐसे जे पद दुर्लभानी अगाध जयाची थडी वेद चुबकळीले ठेले ते ते पुरुष होती जे या परिलया जाती तरी पार्था हेची स्थिती एक वेळ सांगो. तेथ अर्जुने म्हणितले स्वामी हेची म्हणावया होतो पामी तव सहजी कृपा केली तुम्ही तरी बोलिजो का. परी बोलावे ते अति सोहपे तेथे म्हणितले त्रिभुवन दीपे तुझ काय नेनो संक्षेपे सांगे नाईक. तरी मनाया बाहेरली कडे या वयाची सावे असवे मोडे हे हृदयाची आडोही बुडे तैसे किजे. सर्वद्वाराणि संयम्य मनोहृदि निरुध्य च मूर्ध्न्याधायात्मनः प्राण मास्थितो योगधारणां.
जरी हे तरीच घडे जरी संयमाची अखंडे सर्वद्वारी कवाडे कळासती
तरी सहजे मन कोंडले हृदयीची असे लवगले जैसे परिवरून संडी
करचरणी मोडले तैसे चित्त राहिल्या पांडवा प्राणाचा प्रणवची करावा मग अनुवृत्ती पंथी आणावा मूर्धनीवरी.
ते आकाशी मिळे न मिळे तैसा धरावा धारणा बळे जो मात्रा त्रय मावळे अर्धबिंबी
तवरी तो समीरू निराळी की जे स्थिरू
मग लग्नी जेवी ओंकारू बिंबीच विलसे. ओमित्येकाक्षरं ब्रह्म व्याहरन् मामनुस्मरन् यः प्रयाति त्यजन् देहं स याति परमां गतिं. तैसे ओम हे स्मरो सरे आणि तिथेची प्राणुपुरे मग प्रणवातीत उरे पूर्ण घनजे. म्हणून प्रणवैक नाम हे एकाक्षर ब्रह्म जो माझे स्वरूप परम स्मरत साता. ह्या परितेची देहाते तो त्रिशुद्धी पावे माते जया पावनया परवते आणि पावणे नाही. ते अर्जुना जरी विपाये तुझ्या जीवी हनाईसे जाये नाही स्मरण मग होये काय सयावरी अंती. इंद्रिया अनुघडू पडलिया जीविताचे सुख बुडालिया आतु बाहेरी उघडलिया मृत्युचिन्हे. ते वेळी बैसावेची कवणे
मग कवन निरोधी कवणे
ते कायाचे अंतःकरणे प्रणव स्मरावा. तरी गायशिया ध्वनी जने थारा दिशी हो मनी पै नित्य सेविला मी निदानी सेवकू होय.
अनन्यचेता सततं यो मां स्मरति नित्यशः तस्याहं सुलभः पार्थ नित्ययुक्तस्य योगिनः. मामुपेत्य पुनर्जन्म दुःखालयं शाश्वतं नाप्नुवन्ति महात्मानः संसिद्धिं परमां गताः.
जे विषयासी तिलांजली देऊनी प्रवृत्तीवरी निगळ वाहुनी माते हृदय सुनी भोगिताती परी भोगितया नारायणुका भेटणे नाही क्षुधादिका ते चक्षुरादी रंका कवण पाडू. ऐसे निरंतर एक बटले जे अंतकरणी मजसी निगटले मीची होनी आटले उपासिती. तया देहावसान जै पावे तै तिही माते स्मरावे मग म्या जरी न पावावे तरी उपासिते कायसी. पैरंकु एकाडलेपणे काकुळती धावगा धाव म्हणे तरी तयाची ग्लानी धावणे काय न घडे मज. आणि भक्ताही तीची दशा तरी भक्तीचा सोसू कायसा म्हणून हा ध्वनी ऐसा नवा खाणावा.
तिही जे वेळी मी ते वेळी
स्मरावा स्मरिला की पावावा तो आभारुही जीवा साहवेचिना.
ते ऋणवली
देखोनी अंगी मी आपुलियाची उत्तीर्णत्वा लागी भक्ताची तनुत्यागी परिचर्या करी. देह वैकल्याचा वारा जणी लागलेल्या सुकुमारा म्हणून आत्मबोधाची पांजिरा सुयतयाती. वरी आपुलिया स्मरणाची उवाहिली ही वायसी करी सावली ऐसे नित्य बुद्धी संचली मी आणि तयाते. म्हणून देहांतीचे साकडे माझ्या कहीच न पडे मी आपुलिया ते आपुलीकडे सुखीची आणि.
वरची देहाची गवसणी फेडुनी आहाच अहंकाराचे रज झाडुनी शुद्ध वासना निवडुनी आपण पा मिळवी. आणि भक्ता तरी तेही
विशेष एकवंगीचा ठाव नाही म्हणून अविरू करिता काही वियोग ऐसा न वाटे.
ना तरी देहांतीची यावे मग आपण पेया ते न्यावे
हेही नाही स्वभावे जे आधीची मज मिनले. येरी शरीराची आसरिली असते पण हेची सावली वाचून चंद्रिका ते ठेली चंद्रीची आहे. ऐसे जे नित्ययुक्त तयासी सुलभ मी सतत म्हणून देहांती निश्चित मीची होती. मग क्लेश तरुची वाडी जे तापत्रयाग्नीची सगडी जे मृत्यू काकासी कुरुडी सांडिली आहे. जे दैन्याचे दुभते जे महाभयाते वाढविते जे सकळ दुःखाचे पुरते भांडवल जे दुर्मतीचे मूळ जे कुकर्माचे फळ जे व्यामोहाचे केवळ स्वरूपची
जे संसाराचे
व्यसने
जे विकाराचे उद्याने, जे सकळ रोगांचे बाणे वाढिले आहे, जे काळाचा खिचू उशिटा, जे आशेचा अंगवठा, जन्म मरणाचा ओलिवंटा स्वभावे जे, जे फुलीचे भरीव, जे विकल्पाचे ओतीव, किंबहुना पेव विंचवाचे, जे व्याघ्राचे क्षेत्र, जे पन्यांगणेचे मैत्र, जे विषय
विज्ञान यंत्र सुपूजित,
जे लावेचा कळवळा, निवालिया विशोधकाचा गळाळा, जे विश्वासू अंगबळा समचोराचा, जे कोढियाचे खेव, जे काळसर्पाचे मार्दव, गोरियेचे स्वभाव गायन जे, जे वैर्याचा पाहुणेरू, जे दुर्जनाचा आदरू, हे असो जे सागरू अनर्थांचा, जे स्वप्नी देखिले स्वप्न, जे मृगजळे स्वासिन्नले वन, जे ध्रुव राजा गगन ओतले आहे, ऐसे जे हे शरीर, ते ते न पवती चिपुडती नर, जे होऊनी ठेले अपार स्वरूप माझे.
पुंडलिक वरदा हरिविठ्ठल.
श्री
श्री ज्ञानदेव तुकाराम. ज्ञानेश्वर महाराज की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय.